सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजे मनुपेतमुपेतकृत्यं द्वैपायनो विरहकात्वजुहव पुत्रेति तन्मयतया तरुविनेदुळ्यं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. वंशी विभूषितकरानवनीलदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखारविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. वराहपीडं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवासकनकपीशं वैजयन्तीं च मालां रन्धारवेणुसुदरसया पूर्णयन् गोपवृन्दे वृन्दारण्यस्वपदरमणं प्राविशद गीतकीर्ति. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री राधावल्लभाय नमः. श्री मातृपितृदेवताभ्यो नमः. आपल्यातून देहरूपानं निघून गेलेल्या आणि आज तागायत आपल्यामध्ये सूक्ष्म रूपानं असणाऱ्या भागीरथीबाई दळवे यांच्या कल्याणार्थ त्यांच्या पुण्याईने गेली 2 दिवस काल आणि आज आपण शास्त्रचर्चा सुरुवात केलेली आहे. यामध्ये गरुड पुराण नावाच्या ग्रंथाबरोबरच आपण जगद्गुरु तुकोबारायांच्या निर्याण प्रकरणातील अभंग संभाजी महाराजांच्या माध्यमातून श्रवण करत आहोत. काल आपण गरुड पुराणाच्या बद्दल, या पुराणाला गरुड पुराण असं नाव कशामुळं पडलं, गरुड आणि भगवंताचा यामध्ये असणारा दिव्य संवाद आणि त्या संवादाच्या माध्यमातून भगवंतानी गरुडाला केलेला उपदेश आणि त्या उपदेशाच्या करवी भूलोकाच्या पर्यंत आलेला हा ज्ञानाचा झरा आपण कालपासून बघत आहोत. काल आपण गरुड पुराणाची पूर्वपीठिका बघितल्याच्या नंतर या 10 दिवसामध्ये कुठले नियम पाळावे आणि त्या नियमांचा काटेकोर पद्धतीनं कशा पद्धतीनं आपला पाळता येईल त्याबद्दल बघितलेलं आहे की 10 दिवस आपण शक्यतो गादी पलंगाचा वापर करू नये, खाली झोपलं पाहिजे. 10 दिवस आपण दान करत असताना अतिथी असतील त्यांना सांगणं आवश्यक आहे की आम्हाला सुतक आहे. जर त्याला घेण्याची त्याच्या पूर्व परंपरेच्या नुसार परवानगी असेल तर तो घेईल, अन्यथा नाही. बऱ्याचशा संप्रदायामध्ये सुतक अन्न भक्षण केलं जात नाही, तसं ते करू पण नाही, त्याच्याबद्दल काही चूक असायचं काही कारण नाही. परंतु गृहस्थाश्रमात आपण असल्याच्या कारणानं जो कोणी अतिथी आहे त्याला विनमुख आपल्याला पाठवता येत नाही, परंतु त्याला अगोदर सांगणं गरजेचं आहे. त्या 10 दिवसामध्ये आपल्याला डोक्याला गंध लावता येत नाही, टिळा लावता येत नाही, महिलांना कुंकू लावता येत नाही. ह्या गोष्टी लावलेल्या पुसायची आवश्यकता नसते. स्नान केल्याच्या नंतर निघून जातात, परत लावायची काही गरज नाही. त्यासोबत बाकीचे नियम कमी जास्त होत असतात. त्यामध्ये आणखीन एक विशेष आहे की एक टायमाचं भोजन किंवा अल्प भोजन, एक तर 3 टायमाचं असेल तर 2 टाइम, 2 टायमाचं असेल तर 1 टाइम आपण घेतलं पाहिजे. जर तसं आपला करता येत नसेल तर आपण एक भाकरी खात असो तिथं 3 कोरा, म्हणजे थोडं अल्प आपण भोजन केलं पाहिजे. हे देखील आपल्याला 10 दिवस त्या ठिकाणी पाळणं आहे. 10 दिवसामध्ये हास्य, विनोद, हर्ष, कल्लोळ, तंटा, भांडण हे देखील त्या घराच्या आतमध्ये होता कामा नये. या गोष्टी आपण काल बघितल्या. गरुडाने भगवंताला मुक्तीच्या बद्दल आणि गतीच्या बद्दल प्रश्न विचारला की मुक्ती प्राप्त करून कशा पद्धतीने घ्यावी आणि गती म्हणजे काय. गती ह्या दोन असतात, एक म्हणजे सद्गती आणि एक म्हणजे दुर्गती. तर मुक्तीच्या बाबतीमध्ये सांगत असताना कुठलाही जीवात्मा हा मृत्यू प्राप्त झाल्याच्या नंतर त्याला मुक्ती देता येत नाही, घेता येत नाही, त्याला ती कमवता येत नाही.
याच्या संबंधी भगवान कपिल आपल्या माता देवहूतीला सांगतात कपिल गीतेमध्ये. हे आपल्या आईनं कपिलांना विचारलं होतं, कपिल मुक्ती काय असते? तेच उत्तर भगवान नारायण गरुडाला सुद्धा देतात. मुक्तीचा आणि देहाचा काही संबंध नसतो, कारण देहाची गतीही नसते, त्याची मुक्तीही नसते. एकतर देह पडल्याच्या नंतर काही जण त्याला जाळतील, काही जण पुरतील, नसता तो टाकून देतील. तो नाशवान, स्वभावता नाशवान आहे. हे त्या देहाचं स्वरूप आहे. कधीही कुणाचाही देह कधीही सुंदर नसतो. स्वरूप लावण्य आणि सुकुमारता ही फक्त भगवंताच्या स्वरूपामध्ये आणि संतांच्या विचारामध्ये आहे. बाकी सुंदरता काय असायचं कारण नाही, कारण की हा मूळतः नाशवान असणारा देह, त्यालाच देहाचा मृत्यू असा आपण म्हणतो. क्षणाक्षणाला तो मृत्यूच्याकडे जातोय. कालच्या सारखं आज आपलं शरीर नाही, किंवा लहानपणीच्या सारखा आपण युवा अवस्थेच्या आतमध्ये नसतो, युवा अवस्थेच्या सारखा आपण तारुण्यामध्ये नसतो, तारुण्याच्या सारखा आपण प्रौढ अवस्थेच्या आतमध्ये नसतो आणि प्रौढ अवस्थेच्या सारखा आपण म्हातारपणामध्ये नसतो. हे शरीर सतत क्षणोक्षणी बदलत जातं, म्हणून शरीराची गती किंवा दुर्गती होण्याचा काही प्रश्नच नाही. ते मूळतः अमंगळ आहे, ते मूळतः नाशवान आहे. शरीराची शुद्धी कशानच होत नसते, कारण की ते अशुद्धच आहे. दुसरा प्रश्न आहे, मग आत्म्याची मुक्ती आहे का? जीवात्मा मुक्त झाला, जीवात्मा बद्ध झाला असं आपण म्हणतो. जीवात्म्याचा आणि मुक्तीचा सुद्धा काही संबंध नाही, कारण की ममे वंशे जीवलोकी जीवभूत सनातना. भगवंताचा अंश असणारा जीव हा नित्य मुक्त आहे. मुक्त होता परी बळी झाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे, हा माझे माझे असणारा छंद जीवानं किंवा जीवात्म्यानं घेतलेला नाही. हा जीवात्म्यानं घेतलेला छंद नसल्याच्या कारणानं तो छंद ज्यानं घेतला त्याची मुक्ती असते आणि तो छंद घेतलेला असतो मनाने. मुक्ती ही मनाची असते. ज्यावेळी मन संपूर्ण बंधनातून मुक्त होऊन बाजूला होऊन एक तटस्थ पद्धतीनं पाहतं, त्याला जीवनमुक्त असं म्हणतात. त्याला पाहिजे काहीच नसतंय, अपेक्षा कशाचीच नसते, निरपेक्ष असा भाव आहे. भगवंताच्या इच्छेच्या आतमध्ये ज्याची इच्छा मिसळलेली, आपण ज्यावेळेस कदरून जातो, आपल्या हातात काहीच नसतंय, पण पाहिजे भरपूर काय असतं, आपण त्यावेळेस हे हा अभंग गातो, ठेविली आनंदी तैचेची राहावी. परंतु तो तेव्हा नसतो गायचा. भगवंतानं ज्याच्यामध्ये ठेवलेलं आहे ती माझ्या हरीची इच्छा आहे आणि त्याच्या इच्छेच्या आतमध्ये माझा आनंद आहे. चित्ती असू द्यावे समाधान. समाधान हे बारमाही एक क्षणाच्या साठी सुद्धा अंतःकरणातून जाता कामा नये. ही अवस्था ज्यावेळेस होते त्यावेळेस तो जीवनमुक्त होतो. मेल्यावरती जो कोणी मुक्तीची अपेक्षा करतो किंवा मुक्ती इच्छा धरतो त्याला ज्ञानोबारायांनी त्यांच्या अभंगामध्ये मूर्ख असं म्हणलेलं आहे. मृत्यूच्या नंतर मुक्ती नसते. याच देहामध्ये आपल्याला मुक्ती ही परणावी लागते आणि तिचं वरण केल्याच्या नंतर आता दिवसचारी खेळी मिळेल, त्याच्यानंतरचा तो मुक्तीचा आनंद याच देही आणि याच डोळा तो भोगायचा असतो. त्याच्यामुळं मुक्ती ही मेल्याच्या नंतर कुठंतरी जाऊन पिंडदान केलेलं आहे, मग त्याचा जीवात्मा मुक्त होईल अजिबात. जोपर्यंत अंतःकरणाच्या पासून तृष्णेची धाव खुंटत नाही, जोपर्यंत अंतःकरणाच्या आतमध्ये इच्छा संपत नाही, जोपर्यंत अंतःकरणाच्या आतमध्ये वासना शिल्लक राहते, तोपर्यंत तो जीव मुक्त होऊ शकत नाही. त्यामुळे ती मुक्ती ही मनाची असते. ठीक आहे, मुक्ती आम्हाला कळाली आणि ती मुक्ती प्राप्त करणं एवढं सोपं नाही. निरपेक्ष म्हणून व्हावं लागतं, अपेक्षाच राहू नये. मग ती सात्विक असो, राजस असो, अग्र तामस असो. मंदिर बांधायची इच्छा झाली, राहिली ते मेलं. मंदिर बांधण्याच्यासाठी मानव जन्म घेऊन ते मंदिर बांधल्याबरोबर मरल, पण जन्म घ्यावा लागतो. तीर्थाटनाची इच्छा राहिलेली आहे आणि तो चिंतन करत असताना देह सुटला, दुर्गती निश्चित नाही, मनुष्य देह मिळत, तीर्थाटन करेल, तीर्थाटनाच तिकडे जाऊन पडल, परंतु जन्म घ्यावा लागेल. जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, जड भरत राजा हरणी गर्भा गेला घाला तो घातला वासनेने. पुराणाच्या आतमध्ये सर्वात मोठं उदाहरण आहे. इच्छा शिल्लक, वासना शिल्लक राहिल्याच्या बरोबर हो जीवाला जन्म घ्यावा लागतो आणि ज्या वेळेस जन्म घ्यावा लागतो त्या त्यावेळेस मृत्यू हा निश्चित आहे. म्हणून मन हे भगवंताच्या चरणी अर्पावं लागतं. एखाद्या दिवशी फूल नाही देवाला देता आलं तरी चालेल, परंतु मन हा मोगर अर्पुणे विठ्ठला पुनरपी संसार येणे नाही. मन नावाचा मोगरा भगवंताच्या चरणी अर्पण झाल्याच्या बरोबर त्याला परत संसाराच्या आतमध्ये यायचं नसतं.
त्याला जीवनमुक्त असं म्हणतात. आपण कर्माच्या बाबतीमध्ये आपण काल गीतेच्या आत पण पाहिलेलं आहे की कर्म बंधनाची गाठ सुटणं एवढं सहज आणि सोपं नाही, कारण की इच्छा असल्याशिवाय आपण कुठलंच कार्य करू शकत नाही. झाड लावायचंय, फळं खाण्याची इच्छा आहे, अध्ययन करायचंय, ज्ञानप्राप्तीची इच्छा आहे, काही ना काहीतरी इच्छा असल्याशिवाय कुठलंही कार्य होऊ शकत नाही. जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत मुक्ती विषय. जीवनमुक्त महात्म्याच्या कडे जर का आपण पाहिलं तर आपण भीष्माचार्यांचं उदाहरण पाहतो. महाभारताचं युद्ध केले, परंतु जिंकायची इच्छा आहे आणि हरायची इच्छा नाही, इच्छाच नाही. हरी इच्छा आहे, भगवंताने युद्ध करण्याच्यासाठी मला पाठवलं, मी युद्ध करणार, विषय संपला. आणि ह्याचंच उदाहरण अर्जुनाला सुद्धा भगवंताला द्यावं लागलं. इच्छा रहित होऊन कर्म करतो, निरपेक्ष होऊन कर्म कर, म्हणजे तू मुक्त होशील. आणि ते मन निरपेक्ष करण्याच्यासाठी काही जण भजन करतील, काही जण कर्मकांड करतील, काही जण ज्ञानाच्या मार्गाला लागतील, काही जण भक्तीच्या मार्गाला लागतील. अपेक्षा एकच आहे की मन हे प्रपंचिक इच्छा वासनेतून बाजूला पडून ते निरपेक्ष अवस्थेला पोचलं पाहिजे. तोच व्यक्ती या जीवनामध्ये मुक्त होतो. आणि त्या मुक्तीचे हजार पटीनं सुख सांगितले ते म्हणजे भक्ती. त्यामुळं हे मुक्ती सहज नाही. भगवंता ठीक आहे, ही मुक्ती जर का सहज नसेल तर त्या जीवाला ज्या यमयातना भोगावे लागतात त्या सततच भोगावे लागत असतील. जन्माला आल्याच्या नंतर त्याला परत मरावं लागत असेल आणि मेल्याच्या नंतर यमयातना भोगावं लागत असेल. बरं, मानव देह प्राप्त होणं सुद्धा सोपं नाही. एक एक योनी कोटी कोटी फिरा. जर आपण किडा मुंगी मच्छर ढास काहीही झालो तर एक वेळेस झालो तर कोटी वेळेस व्हावं लागतं. अशा 84 लाख योनी फिरल्याच्या नंतर आपल्याला एक चान्स मिळतो, तो म्हणजे हा मानव देहाचा. आणि त्याच्या आतमध्ये देखील अनंत जन्मीचे संस्कार आपल्याला आलेले असतात, भेटलेले असतात. जन्मताच काही जण सात्विक आहेत, जन्मताच काही जण राजस आहेत, जन्मताच काही जण तामस आहेत. अनंत जन्मीचे संस्कार बनलेले असतात. मुक्तीचा आणखीन एक उपाय सांगितला, कर्म कुठलंही करा, फक्त त्याचा संस्कार मनावर झाला नाही पाहिजे, तो मुक्त होतो.
निरपेक्ष पद्धती. मग तो भोग जरी भोगला तरी देखील त्याचा स्पर्श अंतःकरणाला झाला नाही पाहिजे. स्पर्श शरीराचा नाही, स्पर्श अंतःकरणाचा नाही झाला पाहिजे, स्पर्श मनाचा नाही झाला पाहिजे. गळ्यामध्ये सोन्याची चैन ठीक आहे, 10 तोळ्याची असावी, पण ती गळ्यातच असावी, ती अंतःकरणात जाऊ नये. ती अंतःकरणात गेल्याच्या बरोबर ती बंधनाला कारणीभूत, कारण ती चिंतन करते आणि त्या चिंतनाच्या आतमध्ये जर देह सुटला तर कारण तो कधी सुटल सांगता येत नाही. म्हणून देवानं जो एक सोपा चान्स दिला, अंतकालाची मामे वसरून मुक्ता कलेवर म्हणायला सोपं आहे, परंतु त्या काळी नाम येणं फार अवघड आहे. कारण की या सगळ्याच गोष्टी ठेस लागल्याच्या नंतर कधीच राम आलेला नाही, आयवच आलेलं आहे. त्यामुळं जीव जात असताना राम येण्याचा काही प्रश्नच नाही. रोमा रोमाच्या आतमध्ये नाम भिणावं लागतं, त्यावेळेस अंतकाळाच्या वेळेस त्याचं स्मरण होत असतंय. हसत हसत जीव सोडण्याच्या करता भगवंताच्या चिंतनामध्ये नाचत नाचत जीवन जगावं लागत असतं. तरणा भाग्यवंत नाचे हरिकीर्तन. म्हणून मुक्ती ही सहज नाही. भगवंत गती सांगतात. सामान्य जीवाची गती असते, ठीक आहे, कशी असते? एकदा मानव देह मिळाला, पुढचा सुद्धा एकतर देवदेह मिळावा नसता मानव देह मिळावा, याला म्हणायचं सद्गती. जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारी वीज करी उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगेल जीव खाणी. इथं जीव खाणी म्हणजे ज्या पद्धतीनं मानव हा जीव आहे तसं शिवलोकाच्या पर्यंत असणारे प्रत्येक लोकाच्या आतमध्ये असणारा जीव हा जीवच गणला जातो. मग त्याला देवदेह मिळो, अप्सरा देह मिळो, गंधर्व देह मिळो, कुणी मिळो, तो जीवच आहे. मानव देह हा सुवर्ण मध्ये, इथून जर आपण खाली सरकलो तर आपण मानव सुद्धा राहत नाही, आपण पशु होतो. परंतु इथून जर आपण ठरवलं तर आपण देव होऊ शकतो, देवलोकात जाऊ शकतो, ब्रह्मलोकात जाऊ शकतो, वैकुंठ धामात जाऊ शकतो, कैलास धामात जाऊ शकतो. आपलं जिथं जाऊ वाटतंय तिथं आपण जाऊ शकतो. परंतु आपलं हे सोडून जायचंय हेच लक्षात नसल्याच्या कारणानं आपण कुठंच जात नाही. मग त्याच्यासाठी एक पाहुणचार लिहिला माऊलीने हरिपाठात, यमाचा पाहुणा प्राणी होय. जर ज्याला कुठंच जायचं नसेल त्याच्यासाठी एक पाहुणचार आहे यमाचा.
आणि जर त्यानं स्वतःहून साधन केलं आपल्या स्वतःच्या उद्धाराच्यासाठी तर मात्र त्याच्या एकट्याचंच कल्याण होतंय असं नाही. सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेवे, पूर्णच्या पूर्ण गोत्र हे तिथं चतुर्भुज होऊन ठेवतात, चतुर्भुज होऊन राहतात. हे त्याचं वैशिष्ट्य असल्याच्या कारणाने ही गती, सद्गती आणि दुर्गती हे त्या व्यक्तीच्या कर्मावर असते. एखादी स्थिर असणारी वस्तू जर तिला धक्का दिला तर त्याला गती म्हणतात विज्ञानामध्ये. तसं ह्या संसाराच्या आतमध्ये अडकलेला जीव त्याच्या पापानं कुठं का जात असेना, परंतु त्याच्या पुत्र आणि पौत्रांनी त्याच्या सद्गतीच्या साठी केलेले प्रयत्न आहे, दानादी कर्म, त्याच्यापासून त्याला प्राप्त होत असणारी उत्तम गती, त्याचं वर्णन करत असताना भगवान कर्मकांडाचं वर्णन करायला सुरुवात करतात.
वर्तमान समय में शाम के 5 बजे।
एक पहिला तर विषय क्लिअर आहे की मुक्ती ज्याची त्यांना मिळवायची असते, परंतु लईच जर का तो समजा डुकर व्हायला असेल तर कमीत कमी गाढव तरी होईल. ह्याला म्हणायचं गती देणे. अंगाच्या आतमध्ये रवरव असा त्रास घेऊन त्याला जन्म प्राप्त होणार आहे, त्याच्या पूर्व.